श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज मी वेगळा विषय घेऊन आलेले आहे. तर विषय असणार म्हणजे विषय असा आहे की घरामधील वाद. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा सतत वाद होतात का? तर त्यावरच मी आत्ता काही तुम्हाला उपाय सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर त्यावर काही उपाय आहेत जे मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. चला तर मग बघूयात आपण काय काय कोणत्या कोणत्या पद्धतीने घरात होणारे वाद आपण टाळू शकतो. जर तुम्ही घरातील भांडणामुळे त्रस्त असाल तर काही वास्तू उपाय अवश्य करा. हे उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात आणि सुख शांती मिळते. तर जाणून घेऊयात. घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यांवर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्हीही प्रकारे परिणाम होतो. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष आढळतो. त्या वास्तुदोषामुळे घरात नेहमी वाद, भांडणे आणि कलह होत राहतो. आर्थिक समस्या घरात राहतात. वास्तुदोषामुळे घरात भांडणे किंवा कुटुंबातील सदस्य कायम आजारी राहतो. वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात. असे केल्याने घरात सुख शांती नांदते. वास्तूची संबंधित उपाय जाणून घेऊयात. तर घरातील कलह दूर करण्यासाठी काय उपाय करावे? तर बघा, वास्तुदोषांच्या समस्येमुळे मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर काही उपाय करावेत. घराची वास्तू बरोबर ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या मंदिरात धूप जाळा. थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष असणारे दूर होतात. घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही व वादविवाद होतात. घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवा. कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांतता राहते. पती पत्नीमध्ये जर नेहमी भांडणं होत असतील तर रात्री झोपताना उशीखाली एक कापूर ठेवा आणि सकाळी तो कापूर जाळून टाका. यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात, कोणत्याही वाहत्या पाण्यात वाहून द्या. हा उपाय केल्याने घरामध्ये शांती राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. तर घरातील कलह दूर करण्यासाठी घर मालकाने पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. ज्याच्या नावावर घर असेल किंवा जो घराचा ओनर आहे त्याने पिंपळाच्या झाडाखाली पूजा करावी. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. त्याला पाणी दिले पाहिजे व त्याची देखभाल केली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यांवर देवी देवतांची कृपा राहते. वास्तूमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला काय महत्त्व आहे हे देखील जाणून घेऊयात. व्यक्तीच्या आयुष्यात कधी कधी अशा अडचणी येतात ज्यातून बाहेर पडणे अशक्य वाटते, कधीच शक्य असं वाटत नाही. कधी कधी घरातील वास्तुदोषामुळेही असे होते. वास्तुशास्त्रात असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्याचा अवलंब केल्याने जीवनात सुख समृद्धी येऊ शकते. वास्तूमध्ये घरामध्ये प्रत्येक कोपऱ्याला आणि घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूला विशेष महत्त्व असते. त्यामुळे तुम्ही जे काय आता दिलेले उपाय आहे ते उपाय जर केले तर तुमच्या घरातील वास्तुदोष हा कमी होतो व तुमच्या घरामध्ये प्रेमाचे वातावरण तयार होते.